रामकृष्ण हरी मंडळी, सकाळी सकाळी लवकर उठून बैल गाडीत भरून आम्ही घाटाच्या दिशेने निघालो. टपावर बसून गारगार हवा खात आम्ही बाहेरचा निसर्गरम्य वातावरण बघत बघत घाटाच्या आतुरता घाटाकडे निघालो. तितक्यात घाटाचा सुंदर आवाज कानावर पडला. घाटात पोचल्यानंतर एवढी गर्दी बघून आम्ही विचार केला, गाडी आता धक्क्या लावून आपली लवकर बैल खाली घ्यावी. बैलांनी तवर नजर फिरवली आणि बैलाला वाटलं आज मालकाचं मन जिंकायचंच. मग पटकन आम्ही धक्क्याला गाडी लावून बैल खाली घेतली आणि दोन पोरांना सांगितलं, लवकर गाडा लाईनीला लावा. मग तुम्हाला माहितीच आहे, घाटात आलं की पहिलं गाडा लाईनीला लावणे. मग आपल्यातले काही कार्यकर्ते रॅकच्या दिशेने बैलांच्या गतीने धावू लागले. मग टोकन घेऊन गाडा लाईनला लावण्यासाठी गेलो आणि तिथं बघतोय तो काय 25-30 गाडी आमच्या आधी तिथे. अजून एक तास काय आमचा नंबर लागणार नव्हता. म्हणून परत बैलांपाशी आलो आणि बघतो तर काय इकडं स्पर्धा लागली, बाटलीला दगडाने पाडा. स्पर्धा जिंकल्यावर कोणाला काय मिळणार हे तर काय माहीत नव्हतं, पण अशी स्पर्धा चालू होती. आमच्यातलाच एक कार्यकर्ता झाडाखाली गार हवेला मस्त तोंडावरती टोपी ठेवून झोपलेला होता. तेवढ्यात तिकडून बैल सुटलेल्याचा आवाज आला. मग काय, आमच्या ऑलिम्पिकचे खेळाडू आपला खेळ सोडून बैलाच्या दिशेने धावले. बैल कोण पकडतंय परत ह्यांची शर्यत लागली. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या म्हणीप्रमाणे आमच्या एका फकड्याने त्यांचा बैल धरलाच आणि स्पर्धा संपली. मग हे सगळं बघून मग आम्ही पुढे घाटात गेलो. आमचा नंबर आलाच होता, तेवढ्यात आम्ही पुढे आलो. रस्त्याने एक ॲम्ब्युलन्स दिसली. म्हणजे मालकाला किंवा बैलांना काही होऊ दे, सगळ्यांची व्यवस्था करण्यासाठी ॲम्ब्युलन्स आणि इथले कार्यकर्ते तयार होते. मग आम्ही पुढे, आमचा टोकन आला म्हणून बैल आणण्यासाठी 2100 बैलगाडा संघटनेचे मालक योगेश शेठ खुळे यांच्या मागे मागे आम्ही निघालो. नंतर बैल सोडून आम्ही घाटाच्या आळ्यामध्ये आणला. मग आमचा 2100 बैलगाडा संघटनेचा छाती किंग प्रताप शेठ खुळे यांनी बैल छातीला लावून धरला होता आणि त्यांच्याच पाठीमागे संदेश शेठ खुळे हे कांड्याचं नियोजन करत होते. मग आमच्या मथुर बैलाच्या नजरेकडे बघून असं वाटत होतं की कधी एकदा घाटात पळतोय. तेवढ्यात कानावर पडलं ब्रिजेश शेठ धुमाळ यांच्या सुलतान बैलाची शर्यत लागणार आहे.
तालुक्याच्या दराकरता आणि पेटगावच्या उद्योगपतीचा दुबळाची कमला जुगलबंदीचा खेळ आहे.
असे सुलतान बैलाला 15 ते 20 जण लटकलेले होते. बैल काय झोपून देत नव्हता. 10-15 मिनटं झाली, 2-3 वेळा बैलाने जोच्या खालून पुढं धाव घेतलीच. उगाच नाही त्याला पब्लिकचं भिताड म्हणत. 15-20 जणांनी शेवटी त्याला धरून जुपणी घातली आणि आरोळी झाली. आमची बारी झाली आणि आम्ही गाडा घेऊन घरी निघालो. घरी जात असताना काही लोक मस्त उन्हाच्या जळेमध्ये थंडगार पोटाला गारवा देण्यासाठी कलिंगड घेऊन जात होते. घाटात येण्याची मजाच खूप वेगळी असते, नवनवीन मित्र भेटतात. अशा तऱ्हेने आम्ही घरी निघालो. तर मंडळी, भेटूयात पुन्हा अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.